हवामान बदल ही जागतिक समस्या असून त्याचा शेतीवर होणारा दुष्परिणाम रोखण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे, असं मत कर्नाटक राज्य कृषीमूल्य आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक दलवाई यांनी व्यक्त केलं. अकोला जिल्ह्यातील डॉ.पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथं शेती प्रणालीच्या पुनरुज्जीवनासाठी हवामान अनुकूल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर या विषयावर आयोजित राष्ट्रीय परिसंवादाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शाश्वत आणि नैसर्गिक शेती पद्धतीचा अवलंब करत तिसऱ्या हरितक्रांतीची गरजही त्यांनी यावेळी व्यक्त केली. बदलत्या हवामानामुळे निर्माण झालेल्या आव्हानांवर मात करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानासह नैसर्गिक साधनसंपत्तीचा आणि अक्षय्य ऊर्जेचा वापर करणं महत्त्वाचं आहे, असं विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी यावेळी सांगितलं. 2 दिवस चालणाऱ्या राष्ट्रीय परिषदेसाठी भारतीय कृषी संशोधन परिषदेचे संचालक डॉक्टर NG Patil यांच्यासह देशाविदेशातले कृषीतज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. ऊस तोडणी यंत्राचा तोडणी दर 50%